झालं की पॅगल एक सिव्हिल हॉस्पिटल आपण सुपर स्पेशालिटी चालू केलं पाहिजे आणि त्यासाठी देखील राज्य सरकारचा आपला निर्णय घेतला आपण पण एडीबी बँकेला देखील आपण कशा प्रकारची विनंती केली के तर मला वाटतं एक चांगलं काम आपण राज्यामध्ये आरोग्य सेवेच्या माध्यमातून घेऊ शकतो त्यामुळे आज एक पाचशे खाटांचं हॉस्पिटल होणं ही मोठी बाब आहे आणि आमची मुलगी वेबसाईट देखील लाँच झाली ती देखील एक अतिशय महत्वाची आणि गरजेची बाब आहे ती देखील आपण केलेली आहे खरं म्हणजे मगाशी तानाजीराव म्हणाले की आमचा आकांक्षित जिल्हा आहे दुष्काळग्रस्त जिल्हा आहे आणि त्यामध्ये देखील आधी शासनाच्या माध्यमातून अनेक आपण पाणी योजना मंजूर केल्या अनेक प्रकल्प मंजूर केलेले आहेत परंतु दुष्काळाचं राजकारण तिकडे दुष्काळ आहे आणि तिथं दुष्काळाला सामोरं जात असताना देखील आपण तिथे मोठ्या प्रमाणावर पायाभूत सुविधा असतील प्रकल प्रकल्प असतील प्रकल आणि प्रकल आपण लोकांना दिलेलं वचनं जे आहे त्याची पूर्तता करत असताना आज भूमिपूजन जे आपण केलेलं आहे याचा अर्थ सरकार दिलेला शब्द पाळत आहे आणि शंभर टक्के लोक दिलेल्या शब्दाला जागतंय अशा प्रकारचा आजचा हा दिवस आहे त्यामुळे आणि आरोग्य मंत्र्यांनी जिल्हा रुग्णालय असतील मेडिकल कॉलेज असतील त्याचं काया पालन शासनाने पुढाकार घेतलेला आहे कारण आपल्याला कोविडमध्ये माहीत यायची जाणीव झालेली आहे कोविडमध्ये आरोग्य सुविधा ज्या आहेत आपल्या त्या आरोग्य सुविधा आपल्या त्याची कमतरता आपल्याला जाणवली आणि म्हणून जिल्हावाईज आपण मोठ्या प्रमाणावर मेडिकल कॉलेज असतील मेडिकल कॉलेजचा निर्णय आपण घेतला आणि आणि जिल्हावाईज सिव्हिल हॉस्पिटल सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल देखील शेवटी पॉप्युलेशन आणि रुग्ण यांची संख्या पाहता आपल्याला जेवढ्या योजना आपण करू तेवढ्या थोड्याच आहेत आज आपण मोठ्या प्रमाणावर पी एस सी अपग्रेडेशन करतोय मोठ्या प्रमाणावर आरोग्य विभागाने माता सुरक्षित तपासणीचा विषय असेल आपण दीड लाखाची योजना पाच लाखापर्यंत महात्मा ज्योतिराव फुले ही आपण केली आणि याच्यामुळे उलट आपण आता कॅशलेस सेवा करतोय आज आपण आरोग्याची चिंता जी लोकांची आहे जसं प्रधानमंत्री महोदय आयुष्यमान भारतच्या माध्यमातून आपण त्यांची एक योजना आहे आपली योजना आहे आणि त्याचबरोबर बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आपण सातशे ठिकाणी सुरू करतोय जवळपास तीनशे चारशे ठिकाणी सुरू झालेलं आहे आणि हे जे काय आरोग्य विभागामध्ये आपलं जे काही आवश्यक बाबी आहे की यावर्षी असं जर पाहिलं तर आरोग्य विभागाचं काम दृष्टीने वाढलेलं आहे आणि मुलांचे काम हे असेल चाचनी आशे, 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 त्या चाचणी चाचणी असेल महिलांची असेल त्याचबरोबर कॅन्सर डिटेक्शन असेल अर्ली डिटेक्शन हे महत्त्वाचं आहे आणि प्रिव्हेंटिव्ह जे काय आहे आपल्याला त्या ज्या काही बाबी आपल्याला खबरदारी घ्यायची आहे त्याच्यावर आपण काम आरोग्य विभाग करतोय अशा अनेक योजना आरोग्य विभागाच्या माध्यमातून आपण करतो आहोत आणि यामुळे मी हेही सांगेन की हा हा जो काही हा हॉस्पिटल हे हॉस्पिटल होतंय त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर औसा उमरगा भरांडा बार्शी इथल्या देखील रुग्णांना त्याचा फायदा होता आणि वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा या रुग्णालयाचा मोठा लाभ होईल आणि त्यामुळे आपल्या सरकारने धाराशिवला नवीन रुग्णालय करण्याचा निर्णय घेतला तो अतिशय लाभकारक सगळ्यांना होईल आज जिल्हा रुग्णालयाची पाचशे बेडची मागणी होती ते आता आपण आज पाचशे बेडचे हॉस्पिटल करतोय आणि त्याची अंमलबजावणी देखील आपण थोडक्याच वेळेमध्ये केलेली आहे आणि म्हणून एडीबी बँकेचा आपण जवळपास आता पहिल्या टप्प्यात बाराशे कोटी कर्ज आपल्याला मिळणार आहे आणि टप्प्याटप्प्याने पुढील निधी देखील आपल्याला मिळत राहील तानाजीराव आपल्या हुडकोचे देखील आपण मागच्या वेळेस काही आपण लोन काढलं लो होतं मेस्कर तर त्या माध्यमातून देखील आपल्या ज्या काही आरोग्य यंत्रणेमध्ये काही हॉस्पिटल आहेत ग्रामीण रुग्णालय आहेत उपजिल्हा रुग्णालय एस पीएससी आहेत या अपग्रेड करण्यासाठी थोडी थोडी कामं राहिली आहेत पण ते थोडी थोडी कामं राहिल्यामुळे पूर्ण वास्तूचा त्यात ते आपल्याला उपयोग करता येत नाही तर त्यामध्ये आपल्याला ही छोटी अनकम्प्लीट कामं कम्प्लीट करण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून यामधून आपल्याला मोठ्या प्रमाणावर सेवा बळकट करता येतील यामध्ये टर्शरी केअर सुविधांचं देखील बळकटीकरण होईल कारण ग्रामीण भागामध्ये हो आपण जर पाहिलं तर ज्या पीएससी जाय तिच्या आठवण करेन मुद्दा सांगलीचे कलेक्टर उडी आणि एक आपल्या सांगलीच्या कलेक्टरने साताऱ्याला आल्यानंतर सांगलीत आल्यानंतर त्यांनी जवळपास चारशे पाचशे पीएससी अपग्रेड केल्या आता साताऱ्यात देखील ते काम चालू आहे ते पालकमंत्री तर त्यांनी काही निधी रिपीडीसी मधून आरोग्य विभागातून मायनिंग मधून सीएसआर मधून हे असं करून त्यांनी म्हणजे अतिशय चांगला पीएससी पी एस सी मध्ये जर ट्रीटमेंट मिळाली तर वरती जायला गरज नाही आणि म्हणून मी आरोग्य मंत्री असताना मी फार दुर्गम भागात गेलेलो आहे बळगड पासून गडचिरोली पासून अगदी मध्य प्रदेश आणि सगळ्या मौ याला छत्तीसगड या सगळ्या भागीपर्यंत मी गेलो त्यावेळेस आपण आनंद एवढा आणि समाधान एवढं मिळालं की आपली तिथे माणसं आहेत पण त्यांना ज्या काही सोयी सुविधा आहे त्या देण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून मला वाटतं आपण हे त्याची कामाची सुरुवात केलेली आहे आमची मुलगीच्या हे खूप पाचशे खाटाचं तानाजीराव हे हॉस्पिटल आपल्या सर्वसामान्य लोकांना दिलासा देणारं ठरेल त्यांना त्यांचा जीव वाचवण्यासाठी वरदान ठरेल आपण खूप मोठ्या प्रमाणावर आरोग्य सुविधा आपलं देण्याचा प्रयत्न करतोय मुख्यमंत्री सहायता निधीमधून देखील जवळपास एकशे ऐंशी कोटी रुपये आपण दिले मागच्या अडीच वर्षात दोन अडीच कोटी खर्च झाला नव्हता परंतु आपण दोनशे कोटीपर्यंत पोहोचलो कारण शेवटी हे आपल्या एका निर्णयामुळे एका सहीमुळे लोकांची जीव वाचत आहे हे आपल्यासाठी फार समाधान आहे आणि म्हणूनच आमची मुलगी जी आहे लिंग निधान चाचणी त्या त्याच्यामध्ये जनजागृती आपण सांगितली की याच्यामध्ये आपल्याला ऑनलाईन कंप्लेंट करता येईल तातडीने त्यांना तात्काळ आपल्याला अवैध सोनोग्राफी असेल आणि त्या बाबतीमध्ये अवैधरित्या काही लोक काम करत असतील तर त्यांना आपल्याला घा घालता येईल आणि यामध्ये सात दिवसात तक्रारीवर कार्यवाही ज्या झाल्या की तक्रार राज्यस्तरावर वर्ग देखील ऑटोमॅटिक होईल अशा प्रकार जाण्यास त्यामुळे आणि तक्रारी प्रत्येक आढळल्यास तक्रारदाराला एक लाख रुपयाचं बक्षीस देखील आपण या ठिकाणी ती ठिकाणी ठेवलेलं आहे आणि यामुळे मुलींच्या जन्माचं प्रमाण वाढावं याचा हा प्रयत्न आहे आता महिलांची ताकद वाढलेली आहे महिलांना आता मोदी साहेबांनी आरक्षण दिले तेहतीस टक्के पहिलं मोठ्या संसद भवनामध्ये महिलांचा आरक्षणाचा पहिला निर्णय मोदी साहेबांनी देखील अनेक योजना सुरू केल्या उज्ज्वला योजनापासून अनेक योजना लेख लाडकी लगपती आपली योजना आहे त्यांनी खूप मोठ्या मोठ्या योजना केंद्र सरकारने केलेल्या आहेत आणि म्हणून आपण हा आजचा हा आमची मुलगी हे वेबसाईट जे आहे सगळे सुरू करतोय त्याचा फायदा होईल आणि पुन्हा एकदा मी खास करून प्रवीण प्रदेशी यांचं मनापासून अभिनंदन करेन की त्यांनी या कामात पुढाकार घेतला आणि आपल्या अतिरिक्त मुख्य सचिव विलीप मेस्कर यांनी हा सक्ती प्रक्रिया केली त्यांचे मनापासून अभिनंदन आणि आरोग्य मंत्री तानाजीराव सावंत यांचे मनापासून अभिनंदन तुम्हाला परत एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा मुख्यमंत्री साहेबांना एक मागणी आहे साधन आहे साहेब एक मागणी आहे की गेले तीन महिने सातत्यानं मी